सगळ्यांनी एकच मिनिट शांत बसा. एक मुद्दा आहे. हॅलो, सगळ्यांना सूचना आहे. हॅलो,
सगळ्यांनी ऐकताय ना? जरा शांत बसा ना, बोलताय.
या ठिकाणी अर्धा तास झाला. खरं तर गावामध्ये अनेक मोठमोठे प्रश्न आहेत, पण ते आम्हाला अधिक महत्वाचे वाटत नाही. पण इथे कोणी बसावं हा मात्र आमच्या सरपंच साहेबांना फार महत्वाचा विषय वाटतो आणि त्यांच्या एकंदरीत विनंतीला मान देऊन आम्ही ते बाहेर जात आहोत.
सगळ्यांनी ऐका, सगळ्यांनी ऐका. सरपंचांच्या हुकुमशाहीला मान देऊन आमचे जे दोन सदस्य आहेत ते या सभेच्या बाहेर पडतात आणि आपण ही सभा पुढे चालू करूया. ऐका ऐका मंडळी, ऐका, ए, जरा शांत बसा, जरा शांत बसा. ऐका ऐका मंडळी.
मंडळी, काय होतंय माहितीये, कुठेतरी विषयाला प्रायोरिटी दिली जाते आणि आपल्या शब्दाला मान राखून ते आपले दोन सदस्य बाहेर जात आहेत, यात आमचा अभिमान आहे. आणि त्यांना त्यांची सभा चालू करू द्या, कारण आपल्याला वेळ कमी आहे आणि त्या वेळेचा हा दुरुपयोग करत आहे ते आपल्याला.
मला पण सगळ्यात लवकर सभा आपल्याला माझं कामाचं अजिबात नाही, हे बरोबर नाही, हे नाही चालायचं. जरा जरा कृपया शांत राहा, आपल्याला सभा चालू करायची आहे. जरा आवाज बंद करा जरा.
सभा चालू करा. चालू करूया आपण सगळं. मंडळी मंडळी, थोडंसं शांत राहा, शांत राहा.
दुसरी गोष्ट अशी आहे, सभा चालू करण्यापूर्वी तुमचे इथले सदस्य गैरहजर आहेत, त्यांच्यावर तुम्ही काय निर्णय घेतलेला आहे?
कारण काही सदस्य त्यांच्या वैयक्तिक कारणाने भौतिक कारणाने आले नाही. पण ऐका ऐका, त्यांना थोडं शांत घ्या.
हॅलो हॅलो,
ऐका.
Hello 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 hello.
माझी एकच विनंती आहे, मी सदस्य म्हणून, दादा एक मिनिट, माईक आहे. आपल्याला सभा चालू करायची आहे, आपल्याला महत्वाचे विषय की पुढे चालू करायचे आहेत. मग एकदा शांतता राहा आणि शांततेत आपण विषय ऐकून घ्या. म्हणजे काय होईल माहिती आहे, गडबडीत काय विषय कुठला चालू आहे आपल्याला समजणार नाही. म्हणून मी सचिवांना तुमच्या परवानगी सांगतो, एकदा मिटिंग आपण चालू करूया, फक्त शांततेत आपण ऐकून घेऊया. दादा जरा शांततेत फक्त या साईडला नाही ऐकून. दादा बसा, तर मिटिंग चालू करूया. नाही नाही नाही, त्यांनी तिथं ऐका, मी ऐकतील, ते ऐकतील, मी ऐकतील.
हॅलो, आपण मीटिंग चालू करूया.
हो ग्रामसेवक साहेब, होय होय, ऐका ऐका.
आपल्या अजेंडाप्रमाणे विषय येतील.
होय, आता तुम्ही बोललात की दोन ग्रामस्थ बाहेर गेल्यावर मीटिंग चालू होणार. आता हे बाहेरचे आतले बाहेर जे लोक आहेत ना, ते आत कशी आणायची तुम्ही त्याला सांगा.
म्हणून मी तुम्हाला शांत आपलं मिटिंग चालू करायची आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतो, माझं एकदा प्राधान्य दिलं पाहिजे.
नाही नाही, ऐका ऐका, दोन फरक पडला. तेच आहे ना मग आता.
आपल्याला विषयाला विषय गेले तर आपल्याला अनेक विषय आहेत. माझं काय म्हणणं आहे, विषयाला विषय गेले तर अनेक विषय आहेत, अनेक विषय आहेत, विषयाला विषय काढले तर विषय तुम्ही आपला विषय कोण काढतोय उपयोग नाही मला.
नाही, हे बाकीचे आतले विषय भरपूर आहेत, त्या गोष्टी नाही.
माझं काय म्हणणं नाही,
आपण बाहेर आहेत, त्यांना आत कसं आणायचं आता ते त्याला विचार करा.
नाही नाही, म्हणून काय म्हणतोय आता, काय म्हणतोय, मिटिंग चालू करायचं म्हणतोय, परत विषय काढला, परत तुम्ही मला म्हणता
नाही, विषय तुम्हीच काढला ना मीटिंग चालू व्हायच्या आधी.
एक मिनिट, थांबा, मिटिंग चालू करूया दादा. जरा घ्या ना शांततेत जरा थोडं.
सुरू करूया ना मीटिंग? हॅलो, मीटिंग सुरू करूया का?
मीटिंग चालू व्हायच्या आधी यांनीच विषय काढला ना.
हॅलो, मीटिंग सुरू करूया का? पहिला विषय आहे सभेच्या अध्यक्षपदाची निवड करणे. त्या पद्धतीनं आपण एवढं सर्वजण आहे आपल्या या मीटिंगला सभेचा अध्यक्ष. हा?
आणि शेखर बारसावे यांनी नाव सुचवल्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो आणि माझा अनुमोदन आहे ओंकार शितप यांच्या नावाला.
सौर्या. सौर्या, ए सौर्या, खाली बस ना.
हॅलो, आजच्या सभेचं आपण ओंकार शितप या मीटिंगचे अध्यक्ष असल्यामुळे त्यांना आपल्या असं स्थान आपल्या ग्रामपंचायतीच्या खुर्चीवर बसून घ्यावे मी विनंती करतो.
नाही, सर्वप्रथम अभिनंदन. आजच्या या सभेच्या अध्यक्षपदी निवड आपले ग्रामस्थ ओंकार शितप यांची निवड झाली, त्यांचे सर्वप्रथम सरपंच म्हणून मी त्यांचं अभिनंदन स्वागत करतो. त्यांना फक्त एक आहे टेक्निकल इश्यू आहे की दोन अनुमोदन चालत नाही, त्यातलं एक कोणी अनुमोदन एकाने मागे घेऊन एकाने अनुमोदन दिलं तर बरं होईल. फक्त कोणी घ्यायचं नाव घ्यायचं द्या, म्हणजे काय की तुम्हाला बरं होईल. आणि मी ओंकार शितप यांना सन्मानाने या अध्यक्षपदाची जी खुर्ची आहे त्यांना विनंती करतो की आपण थोडं विराजमान या खुर्चीवर व्हावं.
इथून पुढे सूत्र आपल्या आपल्या अध्यक्ष ओंकार शितप यांच्याकडे देण्यात येईल. त्यांनी आपल्या अजेंडाप्रमाणे विषय मी सांगतो त्या पद्धतीनं विषय घ्यावे.
सर्वांना नमस्कार. आजच्या या भव्य दिव्य अशा ग्रामसभेला आज येथे माझी अध्यक्ष म्हणून निवड केली त्याबद्दल सूचक म्हणून श्री शेखर बारसावे व ज्यांनी अनुमोदन दिले त्यांचे मित्र नितीन गडे यांचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे आपण ग्रामस्थ यांचाही आभार. सुरुवात करत असताना सरपंच साहेबांचाही आभार. नाही, मित्र आहेत ते, मित्र आहेत, असू दे, असू दे, मित्र आहेत आमचे. या सभेला सुरुवात करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, आपली ग्रामपंचायत ही विकासाचा केंद्रबिंदू आहे. ग्रामपंचायत ही गावच्या विकासाचा केंद्रबिंदू आहे आणि त्या ग्रामपंचायतीमध्ये गावचा कारभार हा अतिशय पारदर्शक हवा आणि त्यासाठी आपण सर्व ग्रामस्थ मतदार बंधू भगिनी आपलं जेव्हा मत मांडत असताना एकेकाने मांडा, तिथे कोणताही गदारोळ करू नका. एकाचं झालं की दुसऱ्याने माईक घ्या, त्याची भूमिका स्पष्ट होऊ दे. फक्त हे करत असताना वेळेचं भान असू दे आणि कुठलाही गदारोळ न करता आपण ही ग्रामसभा यशस्वी पार पाडायची आहे असं मी सगळ्या ग्रामस्थांना विनंती करतो आणि आजच्या या ग्रामसभेचा अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारतो. धन्यवाद. आणि पुढची ग्रामसभा आहे ती चालू करण्याची सचिवांना विनंती करतो.
प्रोसिडिंग कुठं आहे? प्रोसिडिंग.
जरा सहीचं रजिस्टर द्या.
वही चोरीला गेली होती.
ते आता आपला विषय आहे, तर मागील विषय पहिल्यांदा मागील सभेचं इतिवृत्त वाचून कायम करणे. पहिल्यांदा आपण इतिवृत्त आपल्या मागील सभेचं इतिवृत्त वाचूया. त्यानंतर काय त्या शंका असेल ती आपण शंकेवर आपण मार्क म्हणजे करून हे करूया.
ए सौर्या, पुढे जा.
आणि आपण दोन्ही मला लोकांच्या मागणीनुसार आपण त्या दिवशी 30 तारखेला पण आपण प्रोसिडिंग वाचलेले आहे. परंतु आताच्या मिटिंगला आपण 12/8/2025 प्रोसिडिंग पहिल्यांदा वाचून कायम करूया.
ऐका जरा.
साहेब, काय झाला विषय की आता आपला जो विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे, आपली 12 ऑगस्ट जे इतिवृत्त वाचन करायचं आहे की जे आम्ही 30 तारखेला जी लोकांच्या तसं मी आता सरपंच असलं तर अध्यक्ष आजच्या सभेचं नाही आहे, म्हणून तुम्हाला विनंती करतो की 30 तारखेला पण आपली एक सभा झाली, त्याच्यामध्ये पण मी लोकांचं मत घेऊन तो ठराव म्हणजे एकंदरीत जो ठराव तो आम्ही थोडा बदल केला होता. तर आपल्या परवानगीने आपण सांगा की कुठलं नेमकं इतिवृत्त वाचन करायचं, त्या पद्धतीने त्याचं इतिवृत्त वाचन होईल. म्हणजे ते 12 ऑगस्ट करायचं की 30 तारखेचं, त्याला हा सॉरी 31 तारखेचं, त्याची आपण परवानगी द्यावी, त्याने पुढची वाटचाल होईल. म्हणजे माझे एक सरपंच म्हणून वैयक्तिक मत मी मांडलं.
बरं, एक सर्वांना सूचना आहे, आपण जे उभे आहात ना बाहेर, स्वतःची काळजी घ्या, कारण कुठलाही सपोर्ट नाही, खाली पडू शकता, त्यामुळे सांभाळून. बरं सर, सर्वांनी लक्ष द्या इकडे ऐका. सरपंच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे किंवा सचिवांनी सांगितल्याप्रमाणे आपण 12 ऑगस्टची जी सभा झाली त्या सभेचंही इतिवृत्त आणि 31 तारखेला जी सभा होती ती विशेष सभा होती, त्यामुळे त्याचंही इतिवृत्त, दोन्ही इतिवृत्त वाचून दाखवा. आणि दोन्ही इतिवृत्त वाचून दाखवत असताना जे मागचे ठराव झाले तेही वाचून दाखवा. त्याप्रमाणे काय आपण फायनल इतिवृत्तमध्ये दिलंय त्याची सगळ्यांची माहिती ग्रामस्थांना मिळते.
पहिल्यांदा ते 12/8चं प्रोसिडिंग जरा द्या. सहीचं प्रोसिडिंग सहीचं.
12 तारखेचा म्हणजे 12 ऑगस्टचा आणि मागच्या 31 तारखेचा दोन्ही इतिवृत्त वाचून दाखवणार आहेत. तरी पण एकदा मी सगळ्यांना सांगतो की आपण 12 तारखेचं इतिवृत्त 31च्या सभेत वाचून घेतलेलं होतं, त्याच्यात पुरेपूर डिस्कशन झालं होतं, सगळ्यांचं मत त्याच्यावरती एकमत झालं होतं. त्याच्यानंतर आपण 31 तारखेचे विषय हातात घेतलेले आहेत. तरी आता इथे हे 12 तारखेचं इतिवृत्त वाचन होत असताना आम्हाला गाव ग्रामस्थांकडून त्याच्यावरती कोणताही आक्षेप नाही. आम्ही 31चं इतिवृत्त पुढे कन्सिडर करू.
ऐका ऐका मंडळी, एक मिनिट. काय होणार आहे माहिती आहे, 12 तारीखचं जे इतिवृत्त होतं ना त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी चुकीच्या पद्धतीने हाताळल्या गेल्या होत्या आणि म्हणून त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी आपण 31ला सभा घेतली होती आणि त्या सभेमध्ये त्या इतिवृत्तांना जे काय चुकीच्या पद्धतीने सह्याची मोहीम वगैरे राबवली होती ना, ती खोडून आपण त्याच्यामध्ये पुनरुक्ती इतिवृत्तांत लिहिलं होतं. तर माझं मत अध्यक्षांना एकच विनंती आहे की आपण 31 तारीखचा वाचू, जेणेकरून त्याचा पूर्ण सारांश 31 तारीखच्या इतिवृत्तांमध्ये येईल.
तुम्हा सर्व ग्रामस्थांची जर इच्छा असेल तर त्या पद्धतीने करूया. ग्रामस्थांची जर इच्छा असेल त्या पद्धतीने करूया. 31 तारखेचं फक्त इतिवृत्त वाचन करूया. सर्वांना मान्य आहे का? ओके.
आपलं 12/8 मध्ये जर वाचायला पाहिजे, पण मग आता 31/8 नाही ना.
कसं आहे, 12ला जे फक्त नुसतं एक पर्टिक्युलर मुद्दा घेऊन चालणार नाही, कारण जे मुद्दे झालेत ना काही काही मुद्दे म्हणजे कुठचे इतर विषय होते त्याचीही चर्चा झाली पाहिजे ना, कारण ती विशेष सभा होती. त्या सभेला तुम्ही मागचा जो पर्टिक्युलर विषय घेऊन चालला असाल तर ते होणार नाही. म्हणून साठी मागच्या ज्या ग्रामसभेला जे काही विषय झाले ते वाचून दाखवतील, त्याच्यावरती तुमचं काय ऑब्जेक्शन असेल किंवा काय असेल तर तुम्ही बोलू शकता, परंतु सलग वाचून दाखवतील. ओके, ठीक आहे. 12 तारखेचं 12/8चं इतिवृत्त वाचून दाखवत आहेत.
एक हा.
एक मिनिट, 12, एक मिनिट, 12चं इतिवृत्त वाचून दाखवलं जाईल. त्याच्यामध्ये कोणाला काय ऑब्जेक्शन असेल तेही बोला, किंवा त्याच्यानंतर 31 वाचून दाखवलं जाईल, ते त्याची मंजुरी करण्यात येईल. त्यामुळे नाही नाही, बाकीचे मुद्दे आहेत ना सर. नाही नाही,
अध्यक्ष महोदय, 31 तारखेची मिटिंग झाली ती विशेष सभा होती, बरोबर आहे? आणि मेन ग्रामसभा ही 12 तारखेला झाली.
एक सेकंड, एक मिनिट, खाली बसा, खाली बसा सदस्य, एक सेकंड, तुम्ही खाली बसा सदस्य, सदस्य खाली बसा. 2 मिनिटं, 2 मिनिटं, नाही नाही, 2 मिनिटं, तुम्ही खाली बसा, खाली खाली बसा.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट, झालं. एक एक मिनिट, एक मिनिट, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. एक मिनिट, 2 मिनिट, चालतं माझं कळलं. 2 मिनिटं माईक आहे, 2 मिनिटं, 2 मिनिट, 2 मिनिटं, 2 मिनिटं, जरा 2 मिनिटं. नाही नाही, तुम्ही बसा, तुम्ही बसा. मी सुरुवातीला सांगितलं की या सभेमध्ये गदारोळ करू नका. कोणी असू दे, तुम्ही जरी सदस्य असला तरी तुम्ही उठून बोलायचं नाही, बसून शांतपणे बोलायचं. तुमची काय भूमिका असेल तर तुम्ही कोणीही गदारोळ करू नका आणि तावातावाने कृपया बोलू नका. एक एक विषय मुद्दा सॉल्व्ह होते. पहिल्या 12 तारखेचं प्रोसिडिंग होईल, ते वाचून होते.
सरपंच म्हणून माझ्यावर मी एक फक्त माझं मत व्यक्त करतो, तर असं नको की सरपंच मत व्यक्त नाही केलं. माझ्या माहितीनुसार इतिवृत्ताला एका कुठल्या तर मिटिंगचं इतिवृत्त वाचलं जातं, दोन जात नाही. हे माझं वैयक्तिक फक्त मत इथं मांडून घ्या, कारण दोन मिटिंगला मी मंजूर नाही देणार जरी सरपंच असलो तरी. एका कुठल्या मिटिंगचं, कारण माझ्या माहितीनुसार एका मिटिंगचं इतिवृत्त मंजूर द्यायची असते. आता अध्यक्षाचा काय निर्णय ते ते ठरवतील, मी त्यांचं काय क्रॉस करू शकत नाही, काय नाही. नाही नाही, एक मिनिट, कारण शेवटी अध्यक्षाला मी क्रॉस करू शकत नाही, कारण आजच्या मिटिंगचे सदस्य अध्यक्ष ते आहे. फक्त मी माझं सरपंच म्हणून मत दिलंय, ते फक्त तिथं लिखाण करून घेण्यात यावं. बाकी जनतेचं मला काय वाटतं, माझं वैयक्तिक सरपंच मत म्हणून मी इथं मांडलेलं आहे.
बरं, सर्वांना मान्य आहे का की 31 तारखेचं इथून वाचून झालं पाहिजे? काही ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की 12 तारखेचं पण झालं पाहिजे. कारण मी काय म्हणतो, 12 तारखेचं इतिवृत्त वाचन होऊ दे, त्याच्यावरती कोणाला बोलायचं असेल तर होऊ दे, क्लिअर होऊ दे.
2 मिनिटं अध्यक्षांना, मी 2-2 मिनिट अध्यक्षांना एकच विचारतो, जर 12 तारखेचं प्रोसिडिंग वेगळं आहे आणि 31 तारखेचं प्रोसिडिंग वेगळं आहे, मग तुम्ही मंजुरी कुठच्या याच्यावर देऊन ती वरती पास करण्यात आहे ती सांगा मला जरा.
हॅलो, ते पुन्हा येणार आहे, ते पुन्हा येणार आहे इथे. नाही ना, तो मंजूर करायचा ना आता तुम्ही. नाही ना, तो तुम्ही ग्रामस्थाच्या वतीने आज होणार ना तो साहेब. चर्चा नाही होणार, मी तेच म्हणतो, ऐकून घ्या. येस, ऐकून घ्या. लोक ठरवतील काय करायचं, कुठला ठराव पास करायचा तो. लोक ठरवतील, लोकांच्या मंजुरीने तो ठराव पास केला जाईल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे दोन्ही वाचन करा.
हॅलो, 12 तारखेचा होऊ दे. हॅलो हॅलो,
ऐका ऐका मंडळी,
ऐका
12 तारखे.
आता जो विषय आहे इतिवृत्तांत वाचन करण्याबाबत, तर अध्यक्षांनी मांडल्याप्रमाणे 12 तारीखचं इतिवृत्तांचं वाचन होणार आणि 31चं, पण त्याच्यावरती सरपंचांचं असं म्हणणं आहे की कुठच्या तरी एका सभेला एकच इतिवृत्तांचं वाचन होत आहे, पण आपण इथे जन कौल घेतलेला आहे आणि दोघांचंही मान्यता आहे, दोन्ही वाचायचे आणि त्याच्यामधले एक जो आमचा फायनल आहे तो आम्ही फायनल करणार. सगळ्यांना फायनल आहे, तो 31 तारीखचा आहे.
हात वरती करा सगळ्यांनी.
म्हणजे आपण दोघांचे वाचन करणार आहोत, पण 31 तारीखला जो ठराव आपण पास केलेला आहे तो त्याला मंजुरी देणार आहोत.
अध्यक्ष साहेब, 12 तारखेचा प्रोसिडिंग आहे ना, ते वाचू देत, त्याला मंजुरी होऊ दे. मग हे आता परवाच्या 31 आहे ना, विशेष ग्रामसभा, विशेष ग्रामसभेचा शांतता बाळगा सर्वांनी, शांतता बाळगा. एक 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 शांतता बाळगा सर्वांनी, शांतता बाळगा. अध्यक्ष एक सेकंड, दोन्ही इतिवृत्त वाचून दाखवा, त्याच्यानंतर गाव ठरवेल. एक मिनिट.
ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन अध्यक्ष महाशय, सरपंच साहेबांचं असं म्हणणं आहे, एक प्रोसिडिंग वाचल्याच्या नंतर त्यालाच तुम्ही मंजुरी देऊ शकता असं त्यांचं स्पष्ट मत आहे.
मग परमिशन देणार ना तुम्ही 31 तारखेला? देणार की नाही सांगा. आणि नाही 12चा वाचला, 31 परमिशन नाही दिली, काय करणार तुम्ही?
मी तुम्हाला काय सांगतोय, माझं मी वैयक्तिक मत काय तुम्हाला सांगतो, एक मिनिट एक मिनिट ऐका माझं. मी तुम्हाला पहिल्यांदा खुलासा काय केलाय, 12 ऑगस्टला जी सभा झाली त्याच्यानंतर आपले परत ग्रामस्थ आले, त्यानंतर 31 तारखेला सभा झाली, त्याच्या मी सर्व जनमताचा कौल ऐकून तो ठराव आपण त्यात बदल केला, बरोबर आहे, बदल केला. त्याच्यानंतर आपण तो 12 तारखेला मी फायनल केला, म्हणजे तुमच्या मागणीचा फायनल केला. आता तुम्ही माझं वैयक्तिक मत आहे, ह्यांचं अध्यक्षांचं मत आहे, मी त्याला आजच्या याला मी क्रॉस करू शकत नाही, तेवढे मला अधिकार नाही आहेत आजच्या याला. पण अध्यक्षांचं असं मत आहे की दोन्ही वाचायचं, कुठल्याला मंजूर द्यायचं तर तुम्ही ठरवा. मी काय बोलतो, फक्त माझं एकच मत आहे सरपंच मत म्हणून की मी जर त्याला 12 तारखेला मंजुरी देऊन ते ठराव केला असेल तर तो वाचावा किंवा अध्यक्षाचं मत असेल दोन्ही वाचावं. शेवटी त्यांचा विचार आहे कुठलं वाचून कशाला मंजूर द्यायचं तो त्यांचं मत आहे. मी फक्त माझं सरपंच मत म्हणून ज्या दिवशी मी लोकांना म्हणजे विचार करून जो निर्णय घेतला होता ते आम्ही घेतलाय, तो मानला होता. आता शेवटी आजच्या सभेच्या पद्धतीने तुम्ही त्यांच्याकडे ते जे काही निर्णय घेतले ते बोलले दोन घ्या, दोन याला मीटिंग चालू करा, म्हणजे माझं वैयक्तिक मत घेऊन त्याला माझं फक्त मत तुम्ही लिहून घ्या.
तुम्ही दोन्ही वाचा आणि गाव ठरवेल की कुठल्या प्रोसिडिंगला मंजुरी द्यायची आहे. ओके, त्या पद्धतीने देते, दोन्ही वाचून दाखवते आणि मंजुरी कुठल्या द्यायची गावात ठरवेल, निश्चित करा. ओके, वाचून दाखवा 12 तारखेचं.
पण ही गोष्ट सरपंच साहेबांना मंजूर आहे ना ते?
नाही, नाही, ते त्यांचं वैयक्तिक, त्यांनी वैयक्तिक त्यांचं मत सांगितलं, त्यांचं त्यांनी वैयक्तिक मत सांगितलं आहे. मी लिपिकांना विनंती करतो की त्यांनी 12 तारखेचं इतिवृत्त वाचून दाखवायला सुरुवात करावी.
हॅलो. हॅलो. वरीलप्रमाणे सह्या रजिस्टरमध्ये 1 ते 331 मतदार बंधू भगिनी हजर झाल्यानंतर माननीय अध्यक्ष सरपंच श्री अमित संजय वाडकर यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभेच्या कामकाजाला सुरुवात करण्यात आली. सभेपुढे विचारात करता येण्यात आलेले विषय व ठराव. मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. ठराव पहिला, मागील सभा दिनांक 30/5/2025 रोजी घेण्यात आली. त्यावेळी मागील सभेचे इतिवृत्त वाचून दाखवले व सदरचे इतिवृत्त जसे घडले तसे लिहिले असल्याने सदरच्या इतिवृत्ताची ग्रामसभा सर्वानुमते मंजुरी देत असून इतिवृत्त कायम करण्यात आले व सदर ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनिल सुनील विठ्ठल जाधव, अनुमोदक अनिकेत अशोक सुर्वे. ठराव सर्वानुमते मंजूर. विषय दुसरा, मागील सभेत घेतलेल्या ठरावावर केलेल्या कारवाईचे वाचन करणे. ठराव दुसरा, मागील सभेत घेतलेल्या ठरावावर केलेल्या कारवाईचे वाचन सभेमध्ये करण्यात आले व आढावा घेण्यात आला. आवश्यक ते ठराव संबंधित कार्यालयाकडे पूर्तता करावी व पूर्तता करण्यास पाठवण्यात यावे व पाठपुरावा करायचे सूचित करण्यात आले. सूचक संजय सुरेश शिगवण, अनुमोदक राजेश चंद्रकांत जाधव. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. विषय क्रमांक तिसरा आहे, जमा खर्चाचा आढावा घेणे. ग्रामनिधी घरपट्टी 3,52,965, बाजार कर 30,350, अनुदान 1,32,036, व्याज कर 4,307 अधिक 6,244, आडे जमा 25,000, दाखले फी 4,329, विकास शुल्क 9,950, इशारा रक्कम 69,294, चेक परत 15,831, एकूण जमा 62,62,003,288. खर्च आहे घंटागाडी ड्रायव्हर पगार 18,600, साफसफाई 11,000, कर्मचारी पगार 37,200, घंटागाडी दुरुस्ती 3,017, घंटागाडी डिझेल 7,406.69 पैसे, कर्मचारी रेनकोट 4,800, सदस्य भत्ता 23,800, TCN 18,000, मेडिक्लोर 68,000,
डिस्पोज मशीन 15,000, विकास कामे 10 लाख 1,32,036, किरकोळ 1 लाख, एकूण खर्च 32,000 32 3,02,059 रुपये 59 पैसे. 15 वित्त आयोग जमा खर्च व्याज 36,203, एकूण व्याज 36,200, आरंभची शिल्लक 45,000 45,77,346, व्याज जमा 36,302. एकूण.